सिन्नर नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाकडील दिनांक तीन डिसेंबर रोजी नगरसेविका शीतल कानडी यांनी मागवण्यात आलेल्या निविदेला बेकायदेशीर मंजुरी देऊन कार्यादेश देणे व सदर ठेकेदारास जादा आर्थिक अनियमितता केल्याचा आरोप करत या संदर्भातील माहिती मिळत नसल्याने त्यांनी सोमवार दिनांक पंधरा मार्च पासून उपोषणाचा इशारा दिला होता. तरीही त्यांना कुठलीही माहिती न मिळाल्याने त्यांनी नगर परिषदेतील क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळ आपल्या उपोषण आंदोलनास सुरुवात केली आहे.
सिन्नर नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागाकडून त्यांनी दिनांक दोन डिसेंबर दोन हजार एकोणावीस रोजी वर्तमानपत्रातून तसेच ऑनलाईन खुली निविदा मागविण्यात आलेली होती. लमसम बेसिसप्रमाणे निविदा मागविण्यात आलेली आहे. या निविदेमध्ये चेहडी बंधारा पाणी पुरवठा योजना आणि कडवा पाणी पुरवठा योजना या दोन्ही पाणी पुरवठा योजना संदर्भात कामाचा समावेश असून शासनाच्या नियमाप्रमाणे भरपूर अटी शर्ती होत्या. मात्र त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी झाली नसल्याचा आरोप करत पाणी पुरवठा विभाग व मुख्याधिकारी यांच्याकडून ठेकेदारास निविदेमध्ये भरलेल्या रकमेपेक्षा जास्त रक्कम अदा करण्यात येत आहे. तसेच निविदेमध्ये जलवाहिनीची गळती, त्यांची देखभाल व दुरुस्ती हे सर्व कामे समाविष्ट असताना या कामाची वेगळी देयके अदा करण्यात आलेली आहे. नगरसेविका शीतल कानडी यांनी या संदर्भातील संपूर्ण कागदपत्रांची मागणी करूनही त्यांना ती माहिती नगर परिषदेकडून न देण्यात आल्याने त्यांनी सोमवार दिनांक पंधरा मार्च पासून उपोषण आंदोलनाचा इशारा दिला होता. तरीही त्यांना कुठल्याही प्रकारचे सहकार्य न मिळाल्याने त्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळ कोरोनाचे सर्व नियम पाळून आपल्या आंदोलनास सुरुवात केली आहे. त्यांच्या या आंदोलनास इतरही नगरसेवकांच्या पाठिंब्यासह विविध सामाजिक संस्थांच्या पदाधिकारी यांनीही पाठिंबा दिला आहे. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आमच्या प्रतिनिधी शीतल कानडी यांनी नगरपालिकेला तसेच इतर सर्वत्र कळवले होते की मला माहिती संपूर्ण द्या, मी उपोषणाला बसणार आहे. तरी पण नगरपालिकेचा हलगर्जीपणा, आज सीओही इथे नाही आहेत, शिवाय पाणी पुरवठा विभागाचे कोणीही अधिकारी इथे नाही आहेत. म्हणजे समजायचं काय, आम्ही आम्ही उपोषण म्हणजे आमची एक प्रकारे टिंगल टवाळकीच चालू आहे का या सत्ताधारी सत्ताधिकाऱ्यांकडनं? आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडनं वेगवेगळ्या प्रकारची माहिती मागितली तरी ती आम्हाला दिली जात नाही आहे. आमच्या प्रभागातील कोणतेही कामं होत नाही आहे. आम्ही किती वेळेस त्यांना प्रस्ताव तयार करायला लावले, टी एस संदर्भात आम्ही बोलतो, आमचे टी एस पास केले जाई जात नाही आहेत. वेळोवेळी ते आम्हाला एक विरोधकाचीच भूमिका ब बजावत असतात. आणि करायचं काय, आता चार साडेचार वर्ष होत आले, आता हे सहा महिन्यात काय करणार आहे? काहीच करू शकत नाही. आणि सी ओ तर अजिबातच आमची कोणत्याही कामांची दखल घेत नाही, वेळोवेळी आम्हाला कोणती माहिती देत नाही. त्यामुळे आम्ही आज उपोषणाला बसण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आणि त्यांनी जर आम्हाला सगळी माहिती दिली, आमचे व्यवस्थित कामं केले, टी एस वगैरे मंजूर केला आमच्या कामाचा, तर आम्ही आज उपोषण मागे घेऊ.
मला एवढंच सांगायचं आहे का शिवसाहेब साहेब आहे कधी आपल्याशी व्यवस्थित बोलणार नाही, काही नाही. तरी बी असून मी आजपर्यंत त्यांना विचारलं नाही का ब तुम्ही दलित वस्तीतला निधी कुठं वापरीत आणि काय करतात. आजपर्यंत कोणत्या गोष्टीचा त्यानं विषय घेतलेला नाही आहे. तरी पण मला एवढं वाटतं ब आपल्या शीतलताई आहे, पण त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे, हा तर मला फार चांगला वाटला बा. पण तरी बी आपले दलित वस्तीतले निधी तुम्ही इतक्या दिवस कुठं वापरला असेल ते मला काही विचारायचं नाही आहे. पण इथून पुढं आता हे सहा महिन्यामध्ये माझं जर एखादं जरी काम तुम्ही केलं असतं तरी मला व्यवस्थित वाटलं असतं. पण तरी बी अण्णाभाऊ साठे नगरमध्ये सुद्धा आता एवढे व्यवस्थित सगळं काही कागदपत्र आम्ही सगळे केलेले, पण त्यांनी कोणत्याच गोष्टीचा आपला निर्णय घेतलाच नाही. आपण तिथं वेळेच्या वेळी जावं, पण त्यांनी कधी विषय घेतलाच नाही. उडाउडीचे उत्तरं देतात आणि गप्प राहतात. आपण फक्त एखाद्या चोऱ्या भामट्या आणि यायचं निघून जायचं. कोणत्या गोष्टीचा विचार नाही आपला.
माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना लोकहितासाठी जे जे ज्या ज्या समस्या प्रभागात उद्भवतात त्यात पाणी प्रश्न, लाईट, रस्ते, गटारी अशा मूलभूत समस्यांना तोंड देत असताना काही त्यासाठी गरजेचे असलेले वेळोवेळी कागदपत्रे, माहिती पत्र आपण सदर नगरपालिकेत मुख्याधिकाऱ्यांना त्याद्वारे कळवत असतो. परंतु आम्हाला प्रत्येक वेळेस माहिती मागितली असून सुद्धा माहिती भेटत नाही. वेळोवेळी त्यांच्याकडे येऊन आपण माहिती मागतो तरीही ते देण्यास टाळाटाळ करतात. शिवाय आज जे मी उपोषण करते आहे त्या संदर्भात जे सर्वसामान्य जनतेकडून कररूपी पाणी, इन्कम टॅक्स, पाणी पुरवठा, घरपट्टी विभाग, घरपट्टी अशा पद्धतीचे जे कररूपी जो पैसा आहे तो सरकारच्या तिजोरीत नफा फंडात जमा होतो. त्या नफा फंडातून जे जनतेला जे किरकोळ काम आहे ते त्यातून केले जातात. परंतु असे न होता नफा फंडातून सदर ठेकेदारास वाढीव टेंडर देऊन त्या त्याचा आर्थिक फायदा फक्त संबंधित मुख्याधिकाऱ्याकडून आणि पाणी पुरवठा अधिकाऱ्यांकडून केला जातोय. तरी पण आपण आजपर्यंत त्यांना त्यांच्याकडे माहिती मागण्यासाठी वेळोवेळी पत्र दिलेले आहे, आपल्याला त्या संदर्भात माहिती भेटली नाही. त्यामुळे आज अकरा वाजता आपण नगरपालिका परिषदेत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यासमोर माझ्या सहकारी नगरसेविका सौ वासंती देशमुख, सौ मालती भोळे, सौ प्रीती वायचळे यांच्या समवेत उपोषणाला बसत आहोत. तरी त्यांनी संपूर्ण माहिती दिल्यास आपण उपोषण स्थगित करीत आहोत असे मी प्रशासनाला कळवले आहे. तरी पण त्यांनी त्याची दखल घ्यावी. धन्यवाद.